नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विम्याच्या वेगवेगळ्या स्टेटसबद्दल माहिती पाहणार आहोत. म्हणजे कोणत्या स्टेटसचा काय अर्थ होतो या स्टेटसबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आता बऱ्याच जणांचा लोकललाइज म्हणजे काय याची माहिती नसते, तर लोकललाइज म्हणजे काय, तसेच कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे काय याच्याबद्दल पण माहिती पाहायची आहे. yield base ज्यांचं झिरो दाखवत आहे याच्याबद्दल पण माहिती बघायची आहे. तर claim calculated म्हणजे काय, तसंच पोस्ट हार्वेस्टिंग हा पीक विमा याच्याबद्दल पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेअर करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे असे सोलारबद्दल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे शासन निर्णय GR अशी वेगवेगळी माहिती या चॅनलवर टाकली जाते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला मुद्दा आहे की लोकललाइज म्हणजे काय. आता या लोकललाइजमध्ये आपल्याला लोकललाइजमध्ये बऱ्याच ठिकाणी लोकललाइजचा विमा बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला आहे. लोकललाइज म्हणजे जो शेतकरी उभ्या पिकाचं क्लेम केल्याच्या नंतर जो काही त्यांना मोबदला मिळतो हा लोकललाइजमधून मिळत असतो. कारण लोकललाइजमधून पिकाचं नुकसान क्लेम केल्याच्या नंतर जे काही पीक नुकसानीचे दावे केलेले आहेत अशी चांगली रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांना हे लोकललाइजमधून ही मिळालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये चांगला पीक विमा हा लोकललाइजमधून दिलेला आहे. म्हणजे तक्रार केल्याच्या नंतर 48 ते 72 तासाच्या आत तक्रार करावी लागते. त्या तक्रारीचा ज्यांनी केलेली आहे त्यांना लोकललाइजमधून हा विमा मिळालेला आहे. आता 2 नंबरला आहे कॅल्क्युलेशन अवेटेड. कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे अशा शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन हे वेटिंगमध्ये आहे, त्यांचं सध्या कॅल्क्युलेशन चालू आहे, त्यांचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झाल्यानंतर त्यांनाही पीक विमा हा मिळू शकतो. जसं वेळोवेळी शासनाकडून निधी येत राहील तशा पद्धतीनं वेटिंग पूर्ण कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतर कॅल्क्युलेशन अवेटेड अशा शेतकऱ्यांना पण हा पीक विमा दिला जातो. आता 3 नंबरला आहे यील्ड बेसचा. आता यील्ड बेसचा पीक विमा म्हणजे काय, तर आता ज्या शेतकऱ्यांनी यील्ड बेसचा पीक विमा झिरो दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना कधी कधी मिळत असतो पीक विमा, तर समजा त्या महसूल मंडळामध्ये 3 ते 5 वर्षाची उत्पन्नाची सरासरी काढली जाते व त्या उत्पन्नाच्या सरासरीपेक्षा जर उत्पन्न त्या वर्षामध्ये कमी आलेलं असेल यील्ड बेसचं, तर त्या यील्ड बेसमधून हे पीक विमा त्या शेतकऱ्यांना वाटप केला जातो. त्या महसूल मंडळाला यील्ड बेसचा पीक विमा वाटप केला जातो. आता यील्ड बेसचा पीक विमा हा बऱ्याच शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना लोकलाइजचा पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना यील्ड बेससाठी जर महसूल मंडळ पात्र झालेला असेल तर यील्ड बेसचा सुद्धा पीक विमा मिळू शकतो, कारण लोकलाइजचा पण मिळू शकतो आणि यील्ड बेसचाही, असे 2 क्लेम पीक विम्याचे ह्या त्या शेतकऱ्यांना मिळू शकतात. पण ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही पण महसूल मंडळ हे पात्र ठरलेलं आहे अशा शेतकऱ्यांना यील्ड बेसमधून हा पीक विमा दिला जातो. आता 4 नंबरचा आहे claim calculated. Claim calculated म्हणजे ज्या शेतकऱ्यांना क्लेम कॅल्क्युलेटेड केलेलं दाखवत आहे व त्यांना रकमा मंजूर झालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना क्लेम कॅल्क्युलेटेडमधून ह्या रकमा ज्या दाखवत आहे त्या रकमाचा निधी दिला जातो.
आता 4 नंबरचा मुद्दा आहे पोस्ट हार्वेस्टिंग. आता पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे काय, तर बऱ्याच जणांनी पीक नुकसानीचे दावे हे पीक काढणीच्या नंतर दिलेले असतात, त्याला पोस्ट हार्वेस्टिंग असं म्हणतो. हा पोस्ट हार्वेस्टिंगची रक्कम ही सर्व रकमेपेक्षाही जास्त असते, म्हणजे कारण की पिकाचं पूर्ण वाढ होऊन पूर्ण त्याची कापणी झाल्याच्या नंतर, हे पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टिंगमधून सुद्धा चांगली रक्कम मिळत असते. जिल्हा तो पात्र ठरल्याच्या नंतर पोस्ट हार्वेस्टिंगच्या ह्या रकमा प्रत्येक शेतकऱ्यांना हा इतर क्लेमपेक्षा, जसं काही लोकललाइज असेल, कॅल्क्युलेशन अवेटेड असेल किंवा यील्ड बेसच्या विम्यापेक्षा चांगली रक्कम ही पोस्ट हार्वेस्टिंगमधून मिळत असते. बरं, त्या महसूल मंडळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी हा पोस्ट हार्वेस्टिंगचा क्लेम केल्याच्या नंतर पीक विमा प्रतिनिधी हा सर्वेसाठी पंचनामा करण्यासाठी येतो तो व ते पंचनामा झाल्याच्या नंतर तो व्यवस्थित चांगल्या पद्धतीची रक्कम ही पीक विम्याच कंपन्या शेतकऱ्यांना देत असतात. आणि दुसरं म्हणजे 72 ते 48 तासाच्या आत क्लेम केल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी ज्यावेळेस पीक विम्याचा प्रतिनिधी येतो पंचनामा करण्यासाठी तर त्यावेळेस उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे, कारण की ते पीक विम्याच्या प्रतिनिधीच्या हातात नुकसान किती झालेलं आहे, किती पर्सेंटेजमध्ये झालेलं आहे ते नुकसान टाकण्याचं काम तो प्रतिनिधी करत असतो. कारण त्या प्रतिनिधींनी नुकसान टाकल्यावर नुसारच ते कंपनीला वेगवेगळे आपल्याला पैसे हे पीक विमा कंपन्या देत असतात. त्यामुळे क्लेम करत असताना त्या ठिकाणी उपस्थित असणं महत्त्वाचं आहे. तसेच पीक विम्यासाठी ई पीक पाहणीसुद्धा अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे ई पीक पाहणी करणं तसेच पीक विमा प्रतिनिधी आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला काय आणखीन अडचण असेल स्टेटसविषयी, क्लेमविषयी, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ मित्रांना व्हॉट्सअपवरती शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे या चॅनलवरती आपले सोलारबद्दल व्हिडिओ असतील, जे काही महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे GR असतील, तसेच वेगवेगळ्या शासनाच्या महत्त्वाच्या योजना असतील, या सर्व योजना GR आपल्या चॅनलवर टाकले जातात. धन्यवाद.